कुरडू केना. फळबाग लावण्यासारखं जमीन आहे तुमची दादा ही. राम राम हो दादा, राम राम.
हम्म? राम राम.
पेरणी चालू आहे का?
हो ये हा. अरे हा,
पाऊस पाऊस तर पडून आपल्या इकडं, तुम्ही पाणी देऊन पेरले.
काय करावं आता? पाऊस पाडताना म्हणलं तुम्ही काय पाऊस पाडायचं वानच दिसेना.
आम्ही कुठून पाडणार हो? आपल्या हातात काय? निसर्ग आपल्या हातात थोडेच आहे.
ये हा, ये. हट, हट, हट. ये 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 काय का
सोयाबीन पेरायले.
सोयाबीन
पलीकडून काय आहे?
ते खत आहे.
खत आहे,
हम्म मध्ये तूर आहे.
म्हणजे तूर आहे.
हम्म
पाऊस नाही, कसं करायचं शेतकऱ्यांना?
काय करावं आता, निसर्गापुढे काय करतोय?
पाणी कधी दिलं होतं या जमिनीला?
याला एक सहा दिवस झाला बघा पाणी देऊन.
सहा दिवस झाला.
हम्म.
सध्या तर पाणी दिल्यानंतर पेरताय तुम्ही, वल चांगली आहे.
हो,
अजून काही दुसऱ्याला पाणी द्यावं लागेल लगेच.
आता सध्या तर गरज नाही, गरज पडली तर द्यावं लागन.
दोन हजार पंचवीस शेतकरीसाठी कठीण जाईल हो. दोन हजार पंचवीस चांगलं कशाचं हो? बळीराजाला पाणी पडणार ना, पाव पेरणी होऊन दीड महिना उलटला ना आज. हम्म.
ये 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 हट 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 हट.